मंडळी, प्रेमानंद महाराजांच्या व्हिडिओमध्ये तुम्ही या साधूंना नक्कीच पाहिलं असेल, जे भाविकांचे प्रश्न महाराजांना सांगतात आणि प्रेमानंद महाराजांसोबत सावलीसारखे उभे असतात. ते त्यांचे एक निष्ठावान शिष्य मानले जातात. पण तुम्हाला माहीत आहे का हे महाराज कोण आहे? ते आधी vedh.comला फॉलो नक्की करा. तर यांचे नाव आहे नवल नागरी. ते पंजाबमधील पठाणकोट येथील रहिवासी आहे. यांचा जन्म एक लष्करी कुटुंबात झाला. त्यांचे वडील सैन्यात होते आणि नवल नागरी यांनी त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून तेही भारतीय लष्करात सामील झाले. 2008 ते 2017 पर्यंत ते भारतीय सैन्यात कारगिल येथे ऑफिसर होते. 2016 मध्ये त्यांच्या लष्करी सेवेदरम्यान त्यांनी vrindavan ला भेट दिली आणि त्याच दरम्यान प्रेमानंद महाराजांचे प्रवचन चालू होते. या प्रवचनामुळे ते एवढे प्रभावित झाले, त्यानंतर त्यांनी आपली लाखो रुपयांची नोकरी सोडून ते प्रेमानंद महाराजांचे शिष्य बनले आणि ते त्यानंतर बाबा नवल नागरी या नावाने ओळखले जाऊ लागले. 2017 पासून तर 2025 पर्यंत ते प्रेमानंद महाराजांसोबत सावलीसारखे उभे आहेत. ते प्रेमानंद महाराजांचे शिष्य बनल्यानंतर त्यांच्या कुटुंबाकडून त्यांच्या मागील आयुष्यात परत येण्यासाठी अनेक वेळा विनंती केली, पण बाबा नवल नागरी हे त्यांचे गुरु आणि आध्यात्मिक मार्गाच्या वचनबद्धतेवर अटळ राहिले. तर हा व्हिडिओ तुमच्या सगळ्या मित्रांना शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या पेजला आत्ताच फॉलो करून ठेवा.